रत्नागिरी विधानसभा मतदारसंघाचे आदरणीय निरीक्षक, संपर्क प्रमुख राजेशजी मोरे साहेब, उपजिल्हा प्रमुख प्रकाश शेठ साळवी, तालुका प्रमुख बाबूशेठ महाप, आपल्या गावचे लोकप्रिय सरपंच सन्माननीय पारकरजी, शिवसेनेचे उपतालुका प्रमुख विष्णुशेठ पवार, सर्वच माझ्यासोबत उपस्थित असलेले शिवसेनेचे पदाधिकारी, ग्रामपंचायतीचे सदस्य आणि मोठ्या संख्येने उपस्थित बंधू आणि भगिनींनो, मला सर्वप्रथम आपल्याला मनापासून धन्यवाद दिले पाहिजेत की एवढा जोरदार पाऊस असताना आपण एवढ्या मोठ्या संख्येनं उपस्थित राहिला, त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो आणि आपलं मनापासून कौतुक देखील करतो. आणि दुसरं कौतुक सरपंच साहेब तुमचं एवढ्यासाठीच करतो की या गावामध्ये माझ्या माध्यमातून किती विकासाची कामं झालेली आहेत याची यादी कायमस्वरूपी या गावातल्या जनतेसमोर राहावी यासाठी आपण बॅनर देखील लावलेला आहे. आजपर्यंत या 2.5 वर्षामध्ये माननीय राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली 14 कोटी रुपयाची कामं ही फक्त वरवडे गावामध्ये झालेली आहेत आणि त्याच्यातल्या 60% कामांना सुरुवात झालेली आहे. बाकीची कामं देखील युद्धपातळीवर पावसानंतर सुरू होतील. आजची आपली सगळ्यांची संख्या बघितल्यानंतर मला विशेषतः शिवसेनेच्या सगळ्याच पदाधिकाऱ्यांना एक गोष्ट इथं सांगितली पाहिजे की एखाद्या गावामध्ये विकासाची कामं झाल्यानंतर ज्यावेळी विकास करणारा आमदार किंवा पालकमंत्री त्या गावामध्ये येतो तरी त्याचं स्वागत किती प्रेमानं केलं जातं, किती शेकडोंच्या संख्येनं केलं जातं, त्याचं मूर्तिमंत उदाहरण आज वरवडे गावानं अख्ख्या माझ्या मतदारसंघाला घालून दिलेलं आहे. आज आपल्या गावचा हॉल अपूर्ण पडल्यामुळं आज आपल्याला असा संवाद साधावा लागतोय, पण मी आज आपल्याला मनापासून शब्द देतो, जे प्रेम आपण माझ्यासारख्या कार्यकर्त्यावर करता त्याची परतफेड आपल्या गावातलं एकही विकास काम मी शिल्लक ठेवणार नाही, हे पुन्हा एकदा आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने इथे मी सांगतो. आज माझे बालमित्र आहेत, तरुण आहेत, तरुणी आहेत, वयस्क मंडळी आहेत. हे सगळं करत असताना विकासाची कामं तर होतच राहणार आहेत, परंतु राज्य शासनानं माझ्या महिला भगिनींसाठी ज्या योजना केलेल्या आहेत या योजना देखील आपल्या सगळ्यांपर्यंत पोहोचणं ही काळाची गरज आहे. सरपंचांनी आता मला सांगितलं की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये आमच्या 300 बहिणींची नोंद झालेली आहे, अजून 250 बहिणींची नोंद होणं बाकी आहे. म्हणजे या गावातनं आम्ही 550 महिला भगिनींना दर महिन्याला आता मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली 1500 रुपये देणार आहोत.
आज मला आनंद वाटतो सांगायला की आमची महिला भगिनी ही कायम घरातल्या आर्थिक गोष्टीचं नियोजन करत असते. मग एक वेळ स्वतःकडे दुर्लक्ष करून मुलांचे शाळेचे कपडे असतील, त्यांच्या शिक्षणाचा खर्च असेल, घरच्यांचा जेवणाचा खर्च असेल, हा ती या सगळ्या पैशाच्या नियोजनातनं करते, पण स्वतःकडे दुर्लक्ष करते. हेच राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी हेरलं आणि आमचा देखील सरकारचा वाटा देखील तुमच्या आर्थिक नियोजनामध्ये असला पाहिजे, यासाठी दर महिन्याला 1500 रुपये देण्याची योजना ही शासनाच्या स्तरावर आम्ही लागू केली. आणि हे देखील सांगतो की ऑगस्ट महिन्यामध्ये जरी नोंदणी झाली तरी जुलै आणि ऑगस्टचे 2 महिन्याचे 3000 रुपये हे माझ्या महिला भगिनींच्या खात्यामध्ये आता जमा होणार आहेत, त्याची चिंता आपल्याला करण्याची आवश्यकता नाही. अजून एक महत्वाची गोष्ट महिला भगिनींना सांगितली पाहिजे की ज्यावेळी आपण गॅस शेगडीच्या इथं जातो तर कमीत कमी वेळामध्ये कमीत कमी गॅस वापरून लवकरात लवकर जेवण करण्याचा आपला प्रयत्न असतो, कारण पुढच्या महिन्याचा गॅस सिलेंडरचा खर्च आपल्याला वाचवायचा असतो. परंतु आमच्या सरकारनं तुम्हाला वर्षभरामध्ये 3 गॅस सिलेंडर मोफत द्यायचा निर्णय घेतलेला आहे, त्याच्यामुळे त्या खर्चातनं देखील आम्ही तुम्हाला मुक्ती दिलेली आहे. आज इथे लहान लहान मुली आहेत, मला सरपंचांना, ग्रामसेवकांना, इथल्या अधिकाऱ्यांना विनंती करायची आहे. लेक लाडकी नावाची एक अतिशय ऐतिहासिक योजना ही माझ्या सरकारनं सुरू केलेली आहे एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली. लेक ज्यावेळी जन्माला येते त्यावेळी तिच्या संगोपनासाठी पहिले 5000 रुपये, पाचवीत जाते तेव्हा 6000 रुपये, दहावीत जाते तेव्हा 10,000 रुपये, आणि ज्यावेळी 18 वर्ष आपली लेक पूर्ण करते तेव्हा 1,05,000 रुपये एकत्र देण्याची योजना ही शासनाची आहे. सरपंच साहेब, दुर्दैव एवढंच आहे की या संपूर्ण योजनेचा ज्यावेळी मी आढावा घेतला तर या वर्षी 4000 लेकींनी या जिल्ह्यामध्ये जन्म घेतलाय, त्याच्यामधल्या 3400 लेकी या योजनेला पात्र ठरलेल्या आहेत. परंतु या जिल्ह्यामध्ये फक्त 2000 लेकींच्याच नावावर आपण पैसे जमा करण्यामध्ये यशस्वी झालो. मला आपल्या सगळ्यांना विनंती करायची आहे, या जिल्हा परिषद गटामध्ये देखील या 2000 लेकींपैकी किती लेकी आहेत हे शोधून काढलं पाहिजे आणि पुढच्या 8 दिवसामध्ये त्यांच्या खात्यावर देखील 5000 रुपये आपण जमा केले पाहिजेत. अशा पद्धतीची यंत्रणा आपण सगळ्यांनी राबवावी. आज युवा वर्ग मोठ्या पद्धतीने इथं आहे, युवकांच्या मनामध्ये येईल, महिलांसाठी दिलेला आहे, पुरुषांसाठी दिलेला आहे, मग युवकांसाठी आणि युवतींसाठी काय दिलंय? आपल्याला आठवत असेल की आषाढी एकादशीच्या निमित्तानं राज्याचे मुख्यमंत्री हे पंढरपूरला गेले होते आणि पंढरपूरला विठोबाच्या साक्षीनं आपल्या तरुणांसाठी त्यांनी एक योजना जाहीर केली, ती म्हणजे जे 12वी पास आहेत आणि जे कंपन्यांमध्ये काम करणार आहेत त्यांना 6000 रुपये जे पदवी झालेले आहेत त्यांना 8,000 रुपये आणि जे पदवीच्या पुढचं शिक्षण घेतलेले आहेत त्यांना 10,000 रुपये युवकांना देण्याची आणि युवतींना देण्याची योजना देखील आपल्या सरकारनं सुरू केलेली आहे. त्याची देखील माहिती आपण घेऊन त्याच्यामध्ये देखील आपण काम करावं. अशा अनेक योजना आहेत. पाऊस देखील जोरदार येणार आहे म्हणून अजून एक आपल्या सगळ्यांची आवडती योजना जी आहे ती मी आपल्याला सांगतो. शक्यतो 60 वर्ष पूर्ण झाल्यानंतर ती योजना लागू करावी असं सरकारनं निर्णय घेतलेला आहे. ते म्हणजे वरवड्यातल्या माझ्या 60 वर्ष पूर्ण असलेल्या महिला भगिनीला असेल किंवा ज्येष्ठ नागरिकाला असेल, जर मुंबईच्या सिद्धिविनायकला जायचं असेल, तुळजापूरच्या तुळजाभवानीला जायचं असेल, रेणुका मातेला जायचं असेल, मुस्लिम बांधवांपैकी काही लोकांना हाजी अलीला जायचं असेल तर तुम्हाला तीर्थयात्रा आता मोफत देण्याचा निर्णय देखील आमच्या सरकारनं घेतलाय. या योजनेचा फायदा देखील आपण सगळ्यांनी घ्यावा हीच विनंती आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं करतो. आज मोठ्या संख्येनं आपण उपस्थित राहिला त्याबद्दल मनापासून आपल्याला धन्यवाद देतो. आणि वरवडे गाव हा एक संघपणानं पुढच्या विधानसभेच्या निवडणुकीला पुन्हा एकदा मला आशीर्वाद देईल ही देखील खात्री व्यक्त करतो. जी शाळा, होय साहेब, आपला आदेश हेदवकर सरांनी सांगितलं, मी सांगितलं ते बोललंच पाहिजे, नाही तर इकडनं जायलाच येणार नाही. त्यामुळे ते देखील बोलून घेतो की ज्या 4 खोल्या नवीन या शाळेसाठी आपण दिल्या त्याचं उद्घाटन आपण सगळ्यांनी प्रेमानं माझ्या हस्ते करून घेतलं, त्या शाळेचं उद्घाटन झालं असं देखील जाहीर करतो. माझ्याकडे सरपंचांनी, विष्णू शेटनी आणि इथल्या ग्रामपंचायतीच्या सदस्यांनी अजून एक विकासाची यादी दिलेली आहे, ती देखील विकासाची कामं वर्षभरात पूर्ण करू हा शब्द देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. जास्त बोलू नका तर सरपंच साहेब माझा सत्कार करतील. चला या.
या ठिकाणी आता औपचारिक सत्कार होणार आहे. समजाई नगर.